वयाचा चाळीशी खेळणे निश्चितच आरोग्यासाठी उत्तम असल्याचे प्रतिपादन पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे यांनी केले तळोदा येथे स्वर्गीय रणछो बाबा क्रीडा मंडळाने सालाबादप्रमाणे स्पर्धा घेतल्या चाळीस वर्षे वरील ज्येष्ठ खेळाडूंची क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले या स्पर्धेचे बक्षीस वितरण पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे यांच्या हस्ते केले त्यांनी सांगितले की या वयात जर आपण खेळत असलो तर निश्चितच अशा आजारांपासून लांब राहण्यास मदत होणार आहे त्यामुळे ही आगळी वेगळी स्पर्धा निश्चितच गौरवास्पद आहे हा भाऊ फुलटेचे सामने मला सरांचं फोन आला म्हणे चाळीस वर्षाच्या वरील आता काय विद्यार्थीच बनावं लागेल खेळाडू म्हणावं लागेल यांची स्पर्धा आहे म्हणे बक्षीस वितरण आहे तुम्ही या पण मला येऊन बरं वाटलं कारण हे भरपूर कामं होते ते सोडून आलो मी पण मग चांगलं वाटलं कारण चाळीस वर्षाच्या पुढे गेल्यानंतर खराब ना फिटनेस महत्वाचा असतो शहराला जपायला पाहिजे व्याधी आपल्याला हळूहळू आपल्याला व्याधी सुरू होतात कोणी असू तो चाळीस पंचाळीसच्या रेंजमध्ये गेला म्हणजे बी पी शुगर म्हणा किंवा अजून काही इतर आजार सुरू होतात पण ह्या वयात तुम्ही खेळतात आणि चांगल्या प्रकारे खेळतात आता एवढं बक्षीस कमी पन्नास साठ बक्षीस वाटले असतात जवळपास एवढे पन्नास साठ जण तेवढे फिट आहे शारीरिकदृष्ट्या बक्षीस महत्वाचं नाही खेल खेळ बी खेळाच्या दुसरी बाजू तुमचं फिटनेस चांगलं राहतं ते खूप महत्वाचं आहे असंच इथून पुढे पण रविवार तुम्ही स्पर्धा भरता चांगली गोष्ट आहे भर चला आणि आपलं फिटनेस चांगलं ठेवा आपली तब्येतच सगळं काही आपली वेलथ हेल्थ वेल्थ आहेच आपल्या याच्यामध्ये त्यानुसार व्याधी तुमच्यापर्यंत येणार नाही तुम्ही ग्राउंडच्या बाहेर गेले थोडे लूज झाले की व्याधी वारावर आपल्याला चिटेकणार तुम्ही काय मी काय वेगळा नाही सगळ्यांनाच ते होणार आहे त्यामुळं तुमच्याकडे बघून मला पण उत्साह वाटायला लागला की मी व्यायाम चालू करायला पाहिजे आता कारण वेळ नसतो मला रात्री अपरात्री कधी उठावं लागतं ज्यावर वेळेवर नसतं झोप नसती त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष होतं नाही तर खेळाबद्दल तर मला खूप आवड आहे वयाच्या दहावी अकरा वर्षापासून मी खेळामध्ये होतो एवढ्या सात आठ वर्षामध्ये थोडासा बाहेर पडलो तरी मला सरांनी बोलवलं आणि त्या अनुषंगाने तुम्हाला बक्षीस जाण्याचा एक मला एक योग आला आणि तुम्हाला पण पोचान म्हणून मला बक्षीस जाताना बरं वाटलं आणि आनंदही झाला का तुम्ही सगळे फिट आहात आणि असंच भविष्यात फिट राहा हीच परमेश्वरचरणी प्रार्थना करतो जय हिंद जय महाराष्ट्र